ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनच्या वतीनं जात प्रमाणपत्र वितरण सोहळा संपन्न मोहम्मदिया उर्दू हायस्कूल इथं पार पडलेल्या कार्यक्रमात शेकडो लाभार्थ्यांचा सहभाग भविष्यात आणखी शिबिरी घेण्याचे निर्धार ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनच्या वतीनं सांगली येथील मोहम्मद हायस्कूलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या कास्ट सर्टिफिकेट वितरण सोहळ्याचे यशस्वी आयोजन करण्यात आले या शिबिरात मोठ्या संख्येनं लाभार्थ्यांनी सहभाग नोंदवून आपल्या शैक्षणिक आणि शासकीय योजनांसाठी आवश्यक असलेल्या जातीचे दाखले प्राप्त केले राष्ट्रीय अध्यक्ष शब्बीर अहमद अन्सारी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हा अध्यक्ष शहानवाज सौदागर यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या उपक्रमाचं लाभार्थ्यांनी विशेष कौतुक केले या प्रसंगी जिल्हा अध्यक्ष शहानवाज सौदागर यांनी सांगितले की सांगली जिल्ह्यातील मुस्लिम ओबीसी समाजातील नागरिकांना आवश्यक त्या सर्व शासकीय सुविधा मिळाव्यात यासाठी अशा शिबिरांचं सातत्यानं आयोजन करण्यात येईल या मोहिमेचा उद्देश सामाजिक समावेशकता वाढवणे आणि नागरिकांच्या हक्कांची पूर्तता करणे हा आहे यावेळी जोयब मुल्ला सादिक मुश्रीफ अल्ताफ मुजावर वसीम बलबंडा मुनीर मुल्ला मोहम्मद अशरफ सौदागर अस्लाम इनामदार यांसह ऑर्गनायझेशनचे अनेक पदाधिकारी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते हा नमस्कार मी सलीम सली बोलतोय चार महिन्यापूर्वी मुस्लिम ओबीसी हो ऑर्गनायझेशन कास्ट सर्टिफिकेटसाठी ऍप्लिकेशन केलं आणि ते कास्ट सर्टिफिकेट आज आम्हाला मिळालेलं आहे तरी या सर्व टीमचे आम्ही आभार मानतो हो। आणि सर्व पालकांकडून आभार मानतो ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी हो ऑर्गनायझेशन जिल्हा सांगलीच्या टीमच्या वतीने चार महिन्यापूर्वी वती आम्ही सांगली येथे अँग्लो मोहम्मद या अँग्लो उर्दू हायस्कूल ज्युनियर कॉलेज तिथं फास्ट सर्टिफिकेटचा कॅम्प घेतलो होतो आज आम्ही त्या कॅम्पमध्ये काढलेल्या दाखलेचं वितरण केलो जवळपास आम्ही एक दोनशे वर दाखले तिथं काढलो होतो आज तिथे वितरण कार्यक्रम पार पडला आणि पालक आणि मुलामध्ये उत्साहाचं वातावरण होता या कार्यक्रमास आमचे तहसील अप्पर तहसीलदार मॅडम व नाही तिकारी परत विशेष का दंडाधिकारी यांनी यांच्या हस्ते इथं वितरण केलं वाटप केलं व कास्ट सर्टिफिकेट वितरणमुळं स पालकामध्ये अतिशय वा उत्साहाचं वातावरण आहे वातावरण हां कास्ट वित कास्ट सर्टिफिकेच्या वितरणच्यामुळं पालक पालकामध्ये पालका अतिशय उत्साहाचं वातावरण आहे आणि आम्ही भविष्यकाळात पुऱ्या जिल्ह्यामध्ये मोठा आम्ही एक कॅम्प घेऊ कास्ट सर्टिफिकेटचा मोठा आम्ही एक कॅम्प घेऊ हां सर्व लोकांनी त्यावेळी स सर्व सा... लोकांनी त्यावेळी आपण अपन... उपस्थित मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्याचा लाभ घ्यावा